तू काय माझ्या आयुष्यभर साथ सोडू नकोस. ह्यो एक माझा मित्र आहे आणि ह्यो एक माझा मित्र आहे. ह्यो इचका आणि ह्यो काँग्रेस. ह्या दोघांना किती काढा, किती औषधं मारा, पण मरत काय नाहीत बाबा. अक्षरशः घालवला मी त्याच्यावरती काढून काढून, पण बिचारे गेले नाहीत.
का कोरोना
ते म्हणले मी तुला सोडणार नाही, आणि खरंच आहे, सोडलंच नाही. अक्षरशः जसं पेरणी केली आहे का, पेरणी केल्यासारखे आले तो. काय बोलायचं आणि कसं करायचं. आईचं सुरू झालंय. आई पातळीची भाजी घेते. हे कसलं भारी दिसतंय बघ. नाही गोंडस बाळ.
छान आहे गं.
हम्म, छान आले.
चांगली भाजी कवळी कवळी.
पण तू काहीच नाही आणलं, पिशवी नाही आणली, काय नाही आणलं.
आता हातात घ्यायचं त्याला काय फरक पडतोय जास्त वरचं.
आला सरशी सगळ्या रानात आम्ही चाललोय आता बघत बघत. इकडं बघा, पार पाणीच झालंय त्या रानात.
काय होतं वापसा नाही पाणी
आणि त्या रानात आम्ही ह्याच रानात बाजरी काढलेली ना ग.
हे तर बाजरी करतो आणि वरच्या सोयाबीन.
हम्म, खतरनाक. अक्षरशः अर्धा अर्धा गुडगा गुडगा पाय खाली गेलेले माझे.
आता पेरण्यास नाही तशी
हो, आंब्याचं झाड किती सुंदर आलं इथं बघ, गोंडाळलंय, लय भारी दिसतंय.
ते पण काय चपला धुवून घेतल्या बाई.
लय घाण झालं, मी पण धुतल्या. काय मग आई कधी पेरणी करायची?
आता काय पेरण्या कसल्या करते पेरण्या, झालं सगळ्या पेरण्या बिरण्या सगळं.
हे जुगाडातल्या अशा चपला बिपला धुवायच्या, हे फक्त गावाकडच्या माणसांनाच जमतात. आता आईने काय केलं आता माहितीये का, चप्पल काढून हातात घेतली आणि मोकळी चालतीये. म्हणजे चप्पल नको माझ्या इथं टाळायला.
चप्पल तुटल्या
असली हुशार आहे मस्तपैकी. आता बघा तिने इथं धुवून घेतल्यात ह्या काय म्हणतात छोट्या शेततळ्यामध्ये. पाणीच पाणी झालेलं आहे शेततळ्यामध्ये मस्तपैकी.
छान आहे. पाणी पाणी चांगलं पाणी येतं.
हम्म, नको पुढे जाऊ लय, मला ओरडत होती स्वतः चाललीस होय.
तिकडं कुठं तिकडं नाही झालं, इथंच आहे का म्हणून.
चला चला चला. कसली आई खडूस आहे माहिती का. मी इथं व्हिडिओ काढायचा होता माझा अजून एक. मला कशी म्हणते ह्या क्षेत्रामध्ये सायलो आता कोणी सुद्धा नाहीये, आणि जर आता लांडगा वाघ आला तर काय करशील, म्हणून मला बाहेर काढली. मी पाच मिनिटात बिचकले ना लगेच की लगेच.
मी बाहेर आले
हा हुशार आहे आई माझी, लय व्हिडिओ काढते म्हणून.
किती वेळ झाला तू बाहेर असते का नाही?
म्हणजे अशी भीती घालायची. आणि स्वतः गाणं म्हणते कुठलं, नौटंकी चार दिवसाची ते झगामगावालं. चला कशी आई.
चला. अगं नाही ग, परत वेळ होतो, कोणच नाही, पप्पा हे सगळे पुढे गेले, आपणच राहिले मागं बघून.
हम्म
तिकडे येतात लांडगे बिंडगे, खरं येतात परत
माहिती एकदा आम्ही साड फाटली साडी आईची खतरनाक. हळू काढ.
बय्या बय्या लांडगा जर काय आला ना तर त्यांची मस्त मेजवानी होईल दोघींची मिळून.
हा ना ग,
तो तिकडे येतो ती उत्तम आजोबा
सांगितले पण.
सांगितलं मग चला. काय महाबळेश्वरला जाताय? हे बघा आमचं महाबळेश्वर कसं आहे, विषय हार्ड आहे आमच्या महाबळेश्वरचा. खरंच या एक दिवस माहिती का, वेळात वेळ काढून आमच्या सातारला या आणि आमच्या मूळ गावात या. एक नंबर गाव आणि एक नंबर वातावरण, फक्त पावसाळ्यात, बाकी दिवस नका येऊ, मी तुम्हाला सांगते. मग हाऊ
हळू.
झालताच कार्यक्रम आता काय हळूच.
हो किती शेवाळ आहे, अजिबात शेवाळ पाहिजे नाही. पाणी केवढं स्वच्छ आहे बघ ना.
हम्म खळ
हम्म.
इतकं क्लिअर आहे की खालचं सगळं एकदम प्लेन दिसतंय. एवढं छान पाणी, निथळ पाणी वाहतंय आमच्या इकडे. आम्ही तिकडच्या झाडापासून म्हणजे त्या डोंगरापासून ते इथपर्यंत चालत आलो, काही सुद्धा वाटत नाही. हेच जर का पुण्यात आहे ना, मला मम्मीने एका ठिकाणावर म्हणजे आम्ही जिथं राहतो त्या ठिकाणाच्या अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटरच ना का, हा तिथून जर आलं त्याला सांगितलं तरी मी येत नाही, मम्मी मला घ्यायला ये.
गावाकडे हे एनर्जी
आणि इथं कळत नाही, आणि इथं आल्यावरती लय एनर्जी येते, असं टा पळावं, अजून पळावं, अजून राहावं इथं.
इथं कसं हे वातावरण तसं असतं ना की
माझ्या आयुष्यात कोणी येऊन जर का म्हणलं ना, सायली तू कायमची गावाला राहा, मी खरं नाही. आणि खरंच असा दिवस यावा माझ्या आयुष्यामध्ये की मी कायमची गावाला शिफ्ट होऊन जावी सगळे फॅमिली सगळं. लय म्हणजे मी खरं पूर्ण ना गाव म्हणजे गावाचं लाईफस्टाईल कसं असतं ना ते पूर्ण दाखवेल मी. कुठले सण कसे साजरे होतात, इकडच्या लय वेगळ्या परंपरा.
निसर्ग तुम्हाला कळतो ना कसं आहे बाबा.
मग काय तर. अरे काय ते मॉल फिरताय तुम्ही लोक, ते जाताय इकडं तिकडं.
भरपूर शिकायला मिळतं.
हे बघा तर मॉल पेक्षा भारी. भले इथं तुम्हाला खायला काय भेटणार नाही, चटणी भाकर भेटेल पण तीच गोड लागेल.
काही ऑप्शन नसतो म्हणून मॉलला जाते.
हा म्हणजे मला काय व्हिडिओ तिथं काढायचं म्हणलं ना मला लय बोर होतं, लय बोर होतं. मी गावाकडचेच व्हिडिओ टाकते म्हणून मग कधीतरी आपलं जायचं थोडस तयार होऊन आपलं निघायचं मॉलला आणि काढायचं आपले टाइमपास व्हिडिओ. ए बाबा तिकडून जावं लागेल, इकडं पाणी. पेरूची बाग लागली लगेच, आईनी दिसला एक पेरू आणला खायला. बाग झाला एकच.
ए, धुवून घ्यायचं का तुला खायला?
हा घेऊया चल.
जा धुवून घे. कॅच कर. धुवून घे.
This is a natural water, don't say anything. झाला साफ सुथरा. खतरनाक. हम्म, गोड आहे.
खालनं खालनं काय बघा.
खतरनाक.
चालू करायला गावतात नाही तर.
या पुढं. बस का?
बायको बसून आता फोटो काढायचा.
तर इकडे जो तलाव दिसतोय तुम्हाला, हा मोळ्याचा तलाव आहे. बघू शकता, चक्क मे महिन्यामध्ये फुल भरून वाहतोय. आता जून जरी चालू असला तरी हा तलाव इतक्या लवकर कधीच भरला नव्हता, तो पहिल्यांदा या वर्षी भरलाय. आणि त्याचबरोबर ह्या तलावाचं काम करणं खूप गरजेचं आहे, कारण की हा तलाव फक्त सहा महिन्यात म्हणजे की पाणी देऊ शकतो, त्याच्यानंतर पाणीच ह्या तलावामध्ये राहत नाही. जर का ह्याचं काम केलं तलावाचं तर बाराही महिने इथल्या जेवढ्या शिवारातल्या विहिरी आहेत त्या सगळ्या व्यवस्थित चालतील आणि शेतकऱ्याला तेवढाच प्रॉफिट होईल.